हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. तुम्ही नेहमी उडदाची डाळ खाता, उडदाची डाळ खूप पौष्टिक असते, त्याच्यामुळे उडदाची डाळ खाल्ली पाहिजे. परंतु आज आपण मस्त असे हेल्दी आपण हे अख्खे उडीद आहेत, काळे उडीद आहेत, हे आपण रात्रभर पाण्यात भिजवले होते आणि सकाळी पाण्यातनं काढून घेतले. आज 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 ह्याच्यापासून आपण मस्त अगदी नवीन आणि टेस्टी रेसिपी पाहणार आहोत. उडीद डाळ खूप जणांना आवडत नाही आणि खूप जणांना आवडते, नाही आवडत त्यांच्यासाठी ही रेसिपी मस्त अगदी चविष्ट अशी आपली आजची रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक वाटी असे उडीद घेतलेले आहेत आणि ते रात्रभर पाण्यात ठेवून मी सकाळी असे काढून घेतले आहेत. मस्त छान असे फुललेले आहेत. पहा पहा मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता हे उडीद आपण यामध्ये ॲड करून घेऊया. आपण सर्व उडीद यामध्ये ॲड केले आहेत. आता यात थोडासा कढीपत्ता, एक ओली मिरची, एक आल्याचा तुकडा आणि लसूण घेतले सात आठ पाकळ्या, थोडंसं जिरा आणि थोडासा ओवा घेतला आहे. आता हे सर्व ॲड करूया आणि चवीप्रमाणे यात मीठ ॲड करून ह्याला मिक्सरला छान फिरवून घेऊया. तर थोडंसं अगदी मीठ ॲड करूया आणि छान हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. पहा आपण छान असं मिक्सरला वाटून घेतलं आहे. पहा मस्त अगदी यात पाणी वगैरे काय घातलं आपण असंच वाटलं आहे, मस्त छान असं वाटलेलं आहे, जाडसर, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही. चला तर एका भांड्यात काढून घेऊया. पहा एका भांड्यात आपण काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण हळद, मीठ आणि लाल तिखट ॲड करूया. त्यानंतर एक छोटी वाटी बेसन ॲड केलेलं आहे. पहा अगदी छोटी वाटी आहे, जास्त नाही बेसनचा आपण यूज करणार. आता एक छान असा साल काढून किसलेला स्वच्छ धुवून घेतला बटाटा आहे. त्यानंतर एक कांदा घेतला आहे असा लांबडा चिरून. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा सर्व आपण छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता पहा व्यवस्थित असं आपण अगोदर मिरची आणि उडदासोबत थोडंसं मीठ घातलं होतं, त्यानंतर आणखी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं आपण भजीला जसं बॅटर तयार करतो तसं तयार करून घेतलं आहे. बाकी मी कडे ठेवले आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. आता आपलं बॅटर आपण छान असे असे गोल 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 असे भजे सोडून देऊया यामध्ये. भजे म्हणा वडे म्हणा, तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. पहा मी असे जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, या साईजमध्ये मी असे सोडून घेत आहे व्यवस्थित. आता सर्व आपण यामध्ये सोडून घेऊया, व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
पहा व्यवस्थित आपण सर्व तेलात सोडून घेतल्या. आता छान याला आपण फ्राय करून घेऊया. पाहू शकता आता दोन्ही साईडनं छान फ्राय करून घेऊ घेऊया. मस्त अगदी छान असे कुरकुरीत तयार होतात आपले मस्त अख्ख्या उडदाचे असे हे भजी. पहा नेहमी तुम्ही बेसनचे वगैरे भजी खाल्ले असेल पण तुम्ही आज ह्या पद्धतीने मला खरंच मस्त लागतात, अगदी कुरकुरीत आणि खूप पौष्टिक हे भजी तयार होतात. आता व्यवस्थित याला दोन्ही साईडनं छान असं फ्राय करून घेऊया. सुरुवातीला आपण ज्यावेळेस भजी सोडल्यास एकदम फास्ट गॅस होता, आता आपण कमी गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडनं फ्राय करून घेऊया. पहा दोन्ही साईडने छान असे आपले हे मस्त कुरकुरीत असे काळ्या उडदाची भजी तयार झालेली आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त कलर आलेला आहे आणि मस्त अगदी पहा दिसायला पण किती मस्त अगदी छान असे कुरकुरीत दिसत आहेत. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. पहा मस्त आपली ही आगळी वेगळी रेसिपी तयार झालेली आहे. पहा चला तर काढून घेऊया चटपटीत आपली हे भजी. पहा तयार झाले आपले मस्त कुरकुरीत भजी. पाहू शकताय तुम्ही दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे आणि तेवढे असे कुरकुरीत आपले भजी झालेले आहेत. पहा मस्त वरण अगदी कुरकुरीत आणि आतनं अगदी सॉफ्ट असे आपले उडदाचे भजी तयार झालेत. पहा एका नवीन रेसिपी आपण ट्राय केलेली आहे. पहा तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.